चला खेळूया.
या खेळाचे नाव आहे आवडीच्या वस्तू बनवा. दाखविलेल्या खेळांतून मुलांची लेखनाची पूर्वतयारी होऊ लागते. मुलाच्या हातात पिठाचा गोळा द्या. त्याला त्याचे लहान लहान गोळे बनवून दाखवा. दाखवल्याप्रमाणे मुलाला गोळे बनवण्यासाठी प्रोत्साहित करा. मुलाच्या हातात पिठाचा गोळा द्या. त्याचे लहान लहान गोळे आणि लांब आकाराच्या वाती बनवून मुलाला दाखवा. दाखविल्याप्रमाणे मुलाला गोळे आणि वाती बनविण्यास प्रोत्साहित करा. आई आणि मूल एकत्र मिळून पिठापासून गोळे आणि वाती बनवून त्यापासून कोणतीही एखादी वस्तू तयार करतील, जसे बाहुली.
मूल व तुमच्यातील नाते आणखी घट्ट होण्यासाठी दिवसातील ठराविक वेळ मुलांसोबत घालवा. दिलेले खेळ मुलांकडून खेळून घ्या आणि तुमचे अनुभव आम्हाला नक्कीच सांगा.